हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, सोळावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता, ज्याला आपण दिवाळीचा हप्ता किंवा भाऊबीजची ओवाळणी किंवा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पाठवलेला हप्ता म्हणून ओळखतो, तो हप्ता असंख्य लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा झालेला नाहीये, आलेला नाहीये. मग नेमका काय प्रॉब्लेम झालेला आहे, का बरं लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये सोळावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा झालेला नाहीये? कारण असंख्य लाडक्या बहिणींचे मेसेज येत आहे. मी सगळं तुम्हाला प्रूफ सहित दाखवणार आहे आणि कोणत्या बहिणींना आणि का बरं लेट होत आहे ऑक्टोबरचा महिना भेटायला किंवा का बरं त्यांच्या अकाउंटला आतापर्यंत जमा झालेला नाही, सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा लाडक्या बहिणींनो. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना पंधरावा हप्ता भेटलेला आहे तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा लाडक्या बहिणींनो, तर मला नाही आले, ई केवायसी झाली तरी पण छत्रपती संभाजीनगरमध्ये पैसे आलेले नाही आहे. म्हणजे एका लाडक्या बहिणीने म्हटलं की सोळा हप्ता भेटलेला नाही आहे, तर हमारा पैसा नाही आया. सप्टेंबर हप्त्यामध्ये त्यांना पैसे नाही आले आणि सोबत ऑक्टोबरमध्ये सुद्धा त्यांना पैसे नाही आले. त्याचबरोबर आत्ताच पैसे आले एका बहिणीचं म्हणणं आहे. दुसऱ्या बहिणीचं म्हणणं आहे की अजून नाही आले, मला तीन चार महिन्यापासून पैसे आलेच नाही. तर म्हणजे जर तुम्ही बघितलं असेल, आलेचे मेसेज कमी आहे पण नाही आल्याचे मेसेज काय जास्त आहे लाडक्या बहिणींनो. म्हणजेच काय, आपल्या महाराष्ट्रामध्ये जो सोळावा हप्ता आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा, अजूनही अनेक लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा झाला नाही. मग याचे कारण काय ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. का बरं तुमच्या अकाउंटपर्यंत आतापर्यंत पोहोचलं नाही ते सुद्धा सांगतो. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिले आपण हे बघूया की कोणाला सोळावा हप्ता भेटलेला आहे, बरोबर. चार पाच या दोन दिवसांमध्ये कोणत्या कोणत्या बहिणीला सोळावा हप्ता भेटलेला आहे. ज्या बहिणींना पंधरावा हप्ता भेटला होता, सोबतच त्या बहिणीचं स्टेटस अप्रूव्ह होतं, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V in या वेबसाईटला स्टेटस अप्रूव्ह होतं आणि त्यांचं डीबीटी ऍक्टिव्ह होतं, अशा बहिणींना सोळावा हप्ता भेटलेला आहे. त्याचबरोबर ज्या बहिणींची यादी सप्टेंबर महिन्यामध्ये काय झाली, अपडेट झाली, त्या बहिणींच्या अकाउंटमध्ये सुद्धा पैसे वाटप सुरू झालेलं आहे. काही बहिणींना नाही आले, काही बहिणींना भेटत आहे. मग प्रश्न येतो की आतापर्यंत आम्हाला का नाही मिळाला? कारण लाडक्या बहिणींनो, स्वतः आदिती तटकरे मॅमने त्यांच्या फेसबुक हँडलला ही इमेज पोस्ट केलेली होती आणि या इमेज पोस्टमध्ये काय दिलेलं होतं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्व पात्र लाभार्थी महिलांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू होत आहे, म्हणजे चार तारखेपासून सुरू होत आहे, असं तीन तारखेला टाकला. आणि त्याच्याखाली त्यांनी म्हटलं होतं की ही जी प्रक्रिया दोन ते तीन दिवस सुरू राहणार, दोन ते तीन दिवस झाले चार आणि पाच, अजून एक दिवस बाकी आहे. म्हणजे आजचा दिवस लाडक्या बहिणींनो काय आहे, बाकी आहे. म्हणजेच तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट आज पैसे वाटप होईल म्हणजे होईल लाडक्या बहिणींनो, बरोबर. मग तुम्ही बघा ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी, मग आता तुम्ही तुम्हीच बघा, काय झालं, चारला पैसे वाटप झालं आणि चार तारखेला खूप कमी बहिणींना, कमी बहिणींना काय झाले, कमी बहिणींना पैसे वाटप झाले. त्याच्यानंतर वेनसडे पाच तारीख गुरु नानक जयंती, गुरु नानक जयंती याही दिवशी जो वाटप आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाला, पण असंख्य बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नाही. आता उद्या म्हणजे आजचा दिवस सहा तारीख, बरोबर, आज सहा तारखेला लाडक्या बहिणींनो तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार म्हणजे होणार. लक्षात आलं लाडक्या बहिणींनो, सहा तारखेच्या संध्याकाळपर्यंत, सकाळपासूनच वाटप सुरू होणार आहे आणि संध्याकाळपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार म्हणजे होणार. हा व्हिडिओ बनवण्याचाच मुद्दा हा होता, कारण की असंख्य लाडक्या बहिणींचे मेसेज होते की ऑक्टोबरचा हप्ता जमा झालेला नाही. लाडक्या बहिणींनो घाबरू नका, की आजचा दिवस बाकी आहे, संपूर्ण दिवस बाकी आहे. सकाळी दहा वाजेपासून तर संध्याकाळी साडेनऊ पर्यंत सुद्धा चार तारखेला लाडक्या बहिणींना मेसेज आले. आज तुम्हाला मेसेज येईल आणि तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. I hope लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना हप्ता नाही भेटला ऑक्टोबर महिन्याचा, त्या बहिणींना सुद्धा आता या आज हप्ता भेटेल. तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता भेटलेला आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण असंख्य बहिणींना सुद्धा आजही हप्ता भेट भेटेल, पण आतापर्यंत भेटलेला नाही. याच्यानंतर म्हणजे पुन्हा हा व्हिडिओ दहा वाजता आलेला आहे, तर दहाच्या पुढे जेव्हा चालू होईल ऑक्टोबर हप्त्याचा वाटप वितरण सुरू होईल, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगाल. आता इथे थांबतो, पण तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो अशा ऑथेंटिक न्यूजसाठी तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी पद्धतीचे व्हिडिओ येत व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.